आपण पाहत आहात Satyadarshan News.
8 राज्यामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता. महाराष्ट्रात असं असेल हवामान. भारतीय हवामानशास्त्र विभागानुसार आज रविवारपासून पुढील 5 दिवस अरुणाचल प्रदेश, आसाम आणि मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरा येथे विजांचा कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरुणाचल प्रदेशात काही ठिकाणी मुसळधार पाऊस किंवा हिमवर्षाव होण्याची शक्यता आहे. 25 मार्च रोजी उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर 26 मार्चला आसाम आणि मेघालयमधील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. गंगेच्या पश्चिम बंगाल, बिहार आणि झारखंडमध्ये देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या आठवड्यात महाराष्ट्रातील विदर्भाकडील गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली होती. मात्र 2 दिवसापासून विदर्भातील हवामानात बदल होताना दिसत आहे. सध्या विदर्भातील पाऊस थांबला असून यामुळे तापमानात वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे येत्या 27 मार्चपर्यंत मुंबई, पुणे आणि विदर्भासह राज्यातील अनेक भागात उन्हाचे चटके जाणवण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांना अधिक काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यातही तापमानाचा पारा वाढणार असं हवामान खात्यानं सांगितलं आहे.